पाणी टंचाईले कारण कोण आहे मालूम आहे का या पाणी टंचाईले कारण आहे दारू पिणारे लोक तुम्ही म्हणाल हो। देशीची शिशी बनवाले सात लिटर पाणी लागते किती लागते पाणी आणि एक फिस्कीचा खांबा बनवाले सतरा लिटर पाणी लागते आणि महाराष्ट्रात एका दिवसात चौऱ्याऐंशी लाख लिटर, लिटर, लिटर लोक दारू पिते किती चौऱ्याऐंशी लाख लिटर दारू एका दिवसात पिते महाराष्ट्रात आणि हे चौऱ्याऐंशी लाख लिटर दारू बनवण्यासाठी साडे सत्तावीस कोटी लिटर पाणी लागते आता समजा जर महाराष्ट्रातले सारे फक्त दोनच महिने दारू पिले नाही एप्रिल होते पाणी जिरवा कराव लागते म्हणून मी कार्यक्रमातून मानतो की पाण्या विना मरशील रे भाऊ तरशील रे